सौ रागिणी यादव यांना पोलीस मित्र असोसिएशनचा व्यावसायिक क्षेत्रातील आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर. जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली दोन वर्ष झाले समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, व्यावसायिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे सतरा मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीससाठी इचलकरंजी येथील सौ रागिनी रमेश यादव यांना व्यावसायिक क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व महिला जिल्हा सल्लागार सुदर्शना पाटील, हातकणंगले महिला तालुका अध्यक्ष उज्ज्वला कित्तुरे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी सौ रागिनी यादव यांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले की, पोलीस मित्र असोसिएशनचे कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनची आभारी असल्याचे सांगितले. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.
नमस्कार, मी रागिनी रमेश यादव बोलते आणि अ, मला अ, पोलीस मित्र असोसिएशन यांच्यातर्फे अ, आदर्श महिला पुरस्कार जाहीर केल्याबद्दल त्यांचे मी आभारी आहे. आणि या पुरस्कारासाठी मला अ, उज्ज्वला कित्तुरे आणि रजनी शिंदे मॅडम यांनी माझी निवड केली, त्याबद्दल त्यांचे पण आभारी आहे. आणि ह्या पुरस्कारासाठी म्हटलं म्हटलं तर व्यवसायासाठी मला पुरस्कार मिळाला आहे. आणि हा व्यवसाय माझा दोन हजार साली ऐश्वर्या लेडीजवेअर या नावाने मी व्यवसाय चालू केला. आता आज तेवीस वर्ष झालं मी या व्यवसायामध्ये आहे. आणि अ, सुरुवातीला महाराष्ट्र बँकेकडून मी पी एम आर वाय योजनेनुसार कर्ज घेतलेले, त्या त्यापासून हे व्यवसा व्यवसाय चालू केला. आणि त्यासाठी मला माझ्या मिस्टरांचं खूप सहकार्य झालं. त्यांनी बँकेत सर्व्हिस करत होते, तरी पण मला व्यवसायासाठी त्यांनी प्रोत्साहन दिलं आणि तेव्हापासून तेवीस वर्ष मी हा व्यवसाय अत्यंत अ, छानपणे मी सांभाळत आहे असं मला वाटते. आणि त्याची दखल घेऊन मला या यांनी पुरस्कार दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.